नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. मित्रांनो, आज कापसाच्या दरामध्ये मोठी सुधारणा झाली. बऱ्याच ठिकाणी कापसाचे दर सात हजारवरून सात हजार पाचशे रुपये झाले आहेत. मित्रांनो, कोणती बाजार समिती जिथे सर्वात जास्त कापसाला दर भेटला ते आपण जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर आपण व्हिडिओवरती नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या जवळील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला, पहिली बाजार समिती आहे हिंगणा. आवक झाली छप्पन क्विंटलची. किमान दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती सिंदी सेलू. दोन हजार क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती हिंगणघाट. दहा हजार क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतर बाजार समिती यावल. अडोतीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार पाचशे वीस रुपये, कमाल दर भेटला सहा हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सहाशे दहा रुपये. पुढची बाजार समिती हिमायतनगर. बावन्न क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती पुलगाव. एक हजार नऊशे सत्तर क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीनशे एक्केचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे ऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापसाचे लाईव्ह बाजारभाव अपडेट. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये कापसाला किती दर मिळत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.